केसांना छान असा मास्क लावला आहे. त्याचा रिझल्ट मी पुढे तुम्हाला शेअर करतेच, पण त्याआधी 2-3 दिवस झाले मी रोज विचार करते की झाडांना पाणी घालेल, पण मी रोज विसरून जाते. आणि आता बघू शकता, कुंड्यांमधली पूर्ण माती जी आहे ना ती सुकली आहे, त्यामुळे मला आज हे काम करावंच लागेल. त्यानंतर ना दुपारी स्वयंपाक बनवायला घेतला. स्वयंपाकामध्ये बनवत होते दोडक्याची भाजी, ज्या दोडक्यावरती एवढी मोठी आळी निघाली ते बघून मला इच्छाच नाही झाली भाजी बनवायची, पण काहीतरी शेवटी बनवलीच आहे हे पार्ट साईडला काढून. त्यानंतर ना मग विजयने माझ्यासाठी सीताफळचं ज्यूस आणलं होतं, जे मला आवडत नाही, पण हे सीताफळचं ज्यूस जे आहे ते टेस्टी लागलं, त्यामुळे मी ते पिलं. त्यानंतर ना मग स्वयंपाक अर्धा राहिला होता, भाजी झाली, भाकरी बाकी होत्या. इथे लगेच बाजरीच्या भाकरी बनवायला घेतल्या दोघांसाठी. त्यानंतर ना मग माझे जे केस होते ते सुद्धा ड्राय झालेले, तर असा त्या मास्कचा रिझल्ट आहे, बघू शकता. म्हणजे एवढं छान वाटलं ना मला हे केस, म्हणजे एकदम सिल्की झालेत, शायनी पण झालेत, एकदम सॉफ्ट वगैरे दिसतात ते, स्ट्रेटसुद्धा दिसतात ते. जर तुम्हाला हे प्रोडक्ट कुठलं आहे ना ते जाणून घ्यायचं असेल तर आपला लॉंग व्हिडिओ बघा, मी टॅग केलेला आहे, त्यामध्ये मी पूर्ण प्रोडक्टची डिटेल्स दिलेली आहे. सो तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही तिथं जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये प्रोडक्टची लिंक आहे, सो तिथून तुम्ही ऑर्डर करा. बघू शकता, खूप छान आहे हे प्रोडक्ट, एकदम सिल्की हेअर झालेत माझे.